त्याने आम्हाला काही नाही करता आलं तरी चालेल देवा. तुका म्हणे सत्यकर्मा भावे साय. योग्य कर्म करता यावं, सत्यकर्म करता यावं. आणि पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन, अहो तुम्ही तिथली माती जरी कपाळ लावली ना तरी वारी संपन्न झाली. तुम्ही पंढरपुराच्या वेशीपशी गेला तर मस्त ठेवलं ना तरी वारी संपन्न, कळस दिसला तरी वारी संपन्न, प्रदक्षिणा मारली तरी, मुखदर्शन झालं तरी, दर्शन झालं तर ठीकच आहे, नाही झालं तरी मनामध्ये भाव असला ना त्याची चक्रपाणी जगाचा मालक त्याच्यासाठी उभा असतो. पण काही नाही करता आलं तरी चालेल, अखंडितपणे भजन करत आम्ही भगवंताचा भजावं. सामर्थ्याने पांडुरंग परमात्मा आमच्या जवळ आहे. प्रेमाने दोन्ही हात वर, हाताने टाळी, मुखाने नाम. उद्या आषाढी एकादशी आहे, जगाच्या मालकापर्यंत या टाळीचा खणखणाट पोहोचला पाहिजे. पांडुरंग परमात्म्याला मी कोण आहे ते कळलं पाहिजे, तू माझा आहे हेही कळलं पाहिजे, याच्यासाठी ही टाळी आहे. विठोबा रखुमाई हरी जय जय.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 जय जय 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 विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई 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 विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
कुमाई कुमाई रखुमाई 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 रखुमाई. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विठोबा रखुमाई
हो रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
गोपाल कुमाई
विठोबा रखुमाई
गोपाल कुमाई
विठोबा रखुमाई
गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई ठोबा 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 ठोबा.